नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ सेलमोकर, Kusum Fertility Center Kolhapur मधून आज अनेक व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. या विषयाचे बाकीचे छोटे व्हिडिओ तुम्ही आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला बघितलं असेल. हा थोडासा डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगतो. सो आजचा टॉपिक आहे IVF आणि ICSI यातला फरक काय आहे. आपण बऱ्याच वेळेला बघतो की आमचं IVF झालं म्हणून बरेच सांगतात, काही पेशंट सांगतात आमचं ICSI केलं गेलं आणि ते कन्फ्यूज असतात की नक्की हे काय आहे. तो सोपं सांगतो. IVF ही प्रक्रिया आहे की ज्याच्या स्त्रीचं अंड तिच्या शरीराबाहेर काढून पुरुषाच्या वीर्याबरोबर त्याचं मिलन घडवून आणलं जातं आणि शरीराच्या बाहेर गर्भ तयार केला जातो. ही प्रक्रिया करण्यासाठी दोन पद्धती आहेत. एक IVF, ज्याच्यात स्त्रीचे अंडे एका पेट्री डिशमध्ये ठेवतात आणि पुरुषाचं वॉश केलेलं सिमेन ठराविक क्वांटिटीमध्ये त्या अंड्यांवर सोडलं जातं आणि असे ही डिश आपण 3 दिवस इन्क्युबेट करतो आणि 3 दिवसांनी बघतो की ह्याच्यापासून किती गर्भ तयार झालेले आहेत. आता ह्याच्यात डॉक्टरचा मेजर रोल नसतो. जे चांगल्या क्वालिटीचा अंडा आहे त्याच्यामध्ये जर चांगल्या क्वालिटीचा पुरुषाचा स्पर्म गेला तर ऑटोमॅटिकली गर्भ तयार होतो. इक्सीमध्ये काय फरक आहे, तर इक्सीमध्ये स्त्रीचं एक चांगल्या क्वालिटीचं म्हणजे M2 दर्जाचं अंड घेतलं जातं, पुरुषाचा एक चांगल्या क्वालिटीचा म्हणजे जलद गतीनं हालचाल करणारा स्पर्म निवडला जातो आणि डायरेक्टली इंजेक्शन दिल्यासारखा तो स्पर्म त्या अंड्याच्या मध्ये सोडला जातो और इंजेक्ट केला जातो. इक्सीचा लॉंग फॉर्म आहे इंट्रासायटोप्लाझमिक स्पर्म इंजेक्शन, म्हणजे सायटोप्लाझममध्ये स्पर्मचं इंजेक्शन द्यायचं आणि असे अंडे आपण इन्क्युबेट करतो. IVF मध्ये एक ड्रॉबॅक असा असतो की ज्या स्त्रियांचे अंडे कमी आहेत आणि समजा ते अंडे फलित झाले नाही तर बऱ्याच वेळेला कमी गर्भ आपल्याला मिळतात. ज्या पुरुषांच्या सिमेनमध्ये प्रॉब्लेम आहे, म्हणजे चांगल्या क्वालिटीचं सिमेन नाहीये, हालचाल करणारे स्पर्म कमी आहे, अशा पेशंटमध्ये सुद्धा IVF मध्ये बऱ्याच वेळेला रिझल्ट मिळते. म्हणजे काय, तर गर्भ चांगले तयार होत नाही. सो एक्झॅक्टली अशा पेशंटमध्ये की ज्या स्त्रियांचे अंडे कमी झालेले आहेत, ज्या पुरुषाच्या वीर्यामध्ये और स्पर्ममध्ये प्रॉब्लेम आहे, अशा पेशंटना इक्सीनी नक्कीच भरपूर फायदा होतो. आम्ही आजकाल युज्वली प्रत्येक पेशंटला इक्सीचा सल्ला देतो. I hope ह्या माहितीने तुमच्या बऱ्याच संकल्पना क्लिअर झालेल्या असतील. अशाच माहितीकारक व्हिडिओसाठी आमचं पेज लाईक करा, आम्हाला फॉलो करा आणि तुम्हाला या पद्धतीचे आणि कुठले दुसरे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ हवे असतील तर कॉमेंटमध्ये आम्हाला कळवा. धन्यवाद.